नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे या ऑनफिल्डवर आल्या असून शहरातील विविध नाले सफाईची पाहणी करत कुंभारी आणि गर्दनहळ्ळी या गावात वीज पडून मृत पावलेल्या कुटुंबियांना प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही खासदार शिंदे यांनी दिले. तसेच या बैठकीदरम्यान प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरातील पाणीपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगाने दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा जाणून घेतला. या जलवाहिनीची प्रलंबित कामे तात्काळ मार्गी लावून पूर्णत्वास नेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. याशिवाय ग्रामीण भागात नदीकाठचा वीज पुरवठा सुरळीत करण्याबाबत, शेतकऱ्यांना दूध दराचे अनुदान यासह इतर प्रलंबित मागण्या आणि समस्या सोडवण्यासंदर्भात उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनास केल्या आहेत. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, अशफाक बळोरगी, शहराध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, बाबा मिस्त्री, शालिवाहन माने, मनोज यलगुलवार आदींसह विविध भागातील अधिकारी, कर्मचारी आणि मतदारसंघातील विविध वरिष्ठ पदाधिकारी, नगरसेवक आदी मान्यवर उपस्थित होते.